हळदी कुंकू व सन्मान नारी शक्तीचा, ज्ञानातून उजळे तलवारीची पात, चला दाखवूया महिलांना शिक्षणाची वाट. मुलींना समजू नका भार, त्यांचा तर आहे खऱ्या जीवनाचा आधार. ही संकल्पना मनात ठेवून या संकल्पनेतून महिलांना केवळ भार न समजता खऱ्या अर्थाने जीवनाचा आधार मानत त्यांच्या सन्मानासाठी व सक्षमीकरणासाठी फाउंडेशनतर्फे विविध उपक्रम राबवले जात आहेत. नमस्ते नाशिक फाऊंडेशनचे अध्यक्ष स्नेहल देव यांच्या पुढाकाराने ग्रामीण भागातील महिलांना शिक्षणाचे महत्त्व तसेच शिक्षणातून उपलब्ध होणाऱ्या रोजगारांच्या संधी यांची माहिती देण्यासाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. नमस्ते नाशिक फाउंडेशन नाशिक यांच्या वतीने कुशेगाव, तालुका इगतपुरी येथे आयोजित सौभाग्याची लेणी हा हळदी कुंकू समारंभ अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाला परिसरातील जवळपास 200हून अधिक महिलांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला.
द्यायचा एक संदेश आहे आणि मी पुढच्याला परत येईल आणि मी असं समजते की याच्यातल्या 90% महिलांनी हे माझं वाक्य ऐकलं असेल आणि त्या सगळ्या मला येऊन सांगतील की हो, आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे रोज सकाळी 45 मिनिटं व्यायाम करायला लागलो. करणार ना? आवाज नाही आला. करणार ना? जर बरं का सर कुठे गेले ते सर इथले, जर यांनी व्यायाम केला तर आम्ही परत नक्की येऊ तुमच्याकरता, परत काहीतरी वाटप करायला आम्ही इथे. त्याच्यामुळे तुम्ही सगळे व्यायाम करा असं मी सांगते आणि तेच सांगते. आता आपण आपल्या वाणाचा.